नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डिकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव तीन रुपये ते दहा रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते चाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस रुपये ते चाळीस रुपये, लाल झेंडू मोठा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया तीन रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच दहा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा पाच रुपये ते दहा रुपये प्रतिबंच. कार्नेशन तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी दहा रुपये ते पाच रुपये प्रतिबंच. कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति पाय प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल सत्तर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जी उपलब्ध नाही आहे. जिप्सफिला तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज जिप्सफिलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. लिली बंडल चार रुपये ते पाच रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आज बिजली गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच चार रुपये ते पाच रुपये प्रति बंच आज स्टॅटस गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच दहा रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.